शेवाळे पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य आणि अविनाश भाऊ काशीद पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य पुढची कुस्ती माती आखाड्यावरती लावण्यासाठी यायचंय. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान राजाभाऊ मोहोळ आपण या ठिकाणी उपस्थित झाला. पुणे राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण या आखाड्यावरती यायचंय.
झूम कर ना जरा, खाली कर ना असं.
सुंदर दुहेरी पट आणि तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप गायकवाड मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल विजयी. देवराज हरे देवळाची तालीम लाल पट्टीमध्ये चला. सूरज सावंत औंध निळ्या पट्टीमध्ये चला.
वरच्या बाजूला वरच्या बाजूला हेडरूम कमी ठेवा, खाली जास्त मॅट देस.
देवराज आलेत का कुस्ती लावण्यासाठी? राजूभाऊ सुतार, पलवान कृष्णाभाऊ बुचडे, पैलवान युवराज जाधव, पैलवान अण्णा सुतार, पैलवान अक्षय उर्फ बंटी शेवाळे, अतुल भाऊ सातव, आकाश सातव, अविनाश काशीद आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला. त्याचप्रमाणे राजारामजी पवळे आणि शेलार सर या ठिकाणी मुंडवागाव तालमीचे वस्ताद.